Chandrapur च्या रयतवारी कॉलरी भागामध्ये घरात 20 फूट खोल खड्डा पडलाय. तर कोळसा खाण सभोवतालच्या परिसरातील शिवणकर यांच्या घरातील ही घटना आहे. तर या क्षणाची दुसरी महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. शिवणकर कुटुंबीय 2 दिवसानंतर घरी परतल्यानंतर हा सगळा धक्कादायक प्रकार त्यांच्या समोर आलाय. तर दरवाजा उघडता शिवणकर यांच्या घरातील महिला थेट खड्ड्यात पडली आहे.
इधर पूरा पोपकल।
तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी आशिष अंबाडे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. आशिष, Chandrapur मध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे. नेमका हा खड्डा कशामुळे पडलाय?
Chandrapur शहराचा हा भाग कोळसा खाणींचा भाग आहे आणि गेली साधारण 50 वर्षे या खाणी Chandrapur शहराच्या या भागामध्ये आहेत. कोळसा काढल्यानंतर ह्या जो पोकळी असते ती रेतीनी भरायची असते. मात्र काही ठिकाणी अशा पद्धतीने रेती योग्य रीतीने भरल्या न गेल्यानं आणि गेल्या काही 10 दिवसामध्ये अतिवृष्टी झाली Chandrapur शहर जिल्ह्यामध्ये आणि त्याच्यामुळे हा जो खड्डा आहे, ही आतमधली जी पोकळी आहे ती खाली गेली आणि अशा पद्धतीनं खड्डा निर्माण झालेला आहे. अशाच पद्धतीनं 2022 मध्ये घुग्घुस शहर जे आहे Chandrapur चं, त्या भागामध्ये 70 फूट घर खचलं होतं आणि हाच प्रकार Chandrapur आत आज घडलेला आहे.
आशिष, Chandrapur मध्ये जो काही हा खड्डा पडलेला आहे तो नेमका किती खोल आहे आणि जी महिला त्याच्यात पडली आहे तिचा काही शोध लागला आहे का?
या ठिकाणी
तिला वर काढण्यात काही यश आलंय का?
निश्चितपणे ती घरची महिला होती, ती साधारण 2 ते 3 फूट आकाराचा हा खड्डा आहे, मात्र खोल हा 20 फूट आहे आणि ती महिला खड्ड्यात पडल्यानंतर स्थानिकांच्या मदतीनं शिडी वापरून तिला बाहेर काढण्यात आलं.
बर
तिला भोवळ आली होती, फारसं काही जखमी नव्हती ती आणि त्याच्यामुळे सध्या ती बरी आहे.
बर
आणि या भागामध्ये तज्ज्ञ पोचले आहेत, पोलीस पोचले आहेत आणि काय निश्चित काय कारण आहे त्याचा तपास सुरू आहे.
नक्कीच धन्यवाद आशिष, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
रोमी.
Zee 24 taas.